गडहिंग्लजच्या चहाप्रेमींसाठी खास कोल्हापूरच्या नामांकित कंपनीचा गोड प्रेमाचा चहा आता उपलब्ध आहे गडहिंग्लज ST stand समोर. एक वेळ अवश्य भेट द्या. गोड प्रेमाचा चहा.
काळभैरीला एवढंच साकडं घातलेलं आहे. प्रभाग क्रमांक 2मधील दोन्ही राष्ट्रवादीच्या शिटा, तसेच गडहिंग्लजवर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा महायुतीचा, तसेच 22च्या 22 नगरसेवक आणि आमचा नगराध्यक्ष येऊ देत, हीच मी काळभैरवकडे मागणी केलेली आहे.
निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते.
गडहिंग्लजमध्ये वार्ड क्रमांक 9मधून राष्ट्रवादीचे नेते गुंडू पाटील यांनी आज कालभैरीचा दर्शन घेऊन आपल्या प्रचारासाठी सुरुवात केली आहे. कसं आहे लोकांचा प्रतिसाद, कसा वाटतोय तुम्हाला?
सर्वसामान्य जनतेच्या विश्वासावर आणि सर्वसामान्य जनतेचा आशीर्वाद, आज सकाळी आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज, महात्मा बसवेश्वर महाराज, आई महालक्ष्मीचा आशीर्वाद घेऊन आज आम्ही प्रचाराची सुरुवात करत आहोत. खरोखर मनस्वी आनंद आहे की आजपर्यंत आपण आदरणीय आमचे नेते, माझं दैवत आदरणीय मुश्रीफ साहेबांच्या माध्यमातून जे विकास काम केले, ज्या गोरगरीब जनतेपर्यंत आम्ही योजना पोचवल्या, त्याच्याच जोरावर आज गडहिंग्लज प्रभाग क्रमांक 9मधून मी असेल, भारती कुंभार असेल, तसंच साक्षी कुंभार असेल, असे आम्ही जनतेच्या विश्वासावर आम्ही आज लोकांच्या समोर जात आहोत. आणि निश्चितपणे मला विश्वास आहे की हा जनतेचा कौल हा आम्हाला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला मिळेल.
राष्ट्रवादी पक्षाचे श्री गुंडू पाटील यांनी आज आपल्या प्रचारासाठी सुरुवात केलेली आहे, रॅली वगैरे काढलेली आहे. लोकांचा काय प्रतिसाद आहे याबद्दल?
प्रत्येक शब्दाला तिने कधीच पडू दिले नाहीत आणि ह्याच्या पुढं हे पडू देणार नाहीत. त्यामुळं आपला गुंडू पाटील हा एक नंबर भरपूर मताने, भरघोस मताने निवडून येणार, त्यात काय डाऊट नाही. त्यामुळं आम्ही आज काळभैरीच्या चरणी नतमस्तक होऊन आम्ही प्रचाराला सुरुवात करत आहे. दादा हे प्रत्येक कामासाठी कायम तयार असतात आणि सुखादुखात सगळ्या ह्याच्यात त्यांनी तयार असतात. त्यामुळे प्रत्येक युवा मंच हा गुंडूदादा पाटील यांच्या पाठीशी आहे आणि ह्याच्या पुढेही राहणार.
आम्ही काम घेऊन लोकांच्या दारामध्ये जातोय. आदरणीय आमचे नेते, माझं दैवत आदरणीय मुश्रीफ साहेब यांच्या निधीतून आपण जवळजवळ 5-5.5 कोटीचा विकासाचा डोंगर प्रभाग क्रमांक 9मध्ये उभा केला आणि शासकीय योजना लोकांच्या दारापर्यंत, बांधकाम कामगार योजना असू देत, विधवा परित्यक्त्या संजय गांधी निराधार पेन्शनची योजना असू देत, अपंगाची योजना असू देत, पंतप्रधान योजना असू देत, असं म्हणजे प्रत्येक योजना आम्ही दारापर्यंत आणि त्यांच्या घरापर्यंत पोहोचवण्याचं काम, त्याच माध्यमातून एखाद्याला हॉस्पिटलची मदत असू देत, एखाद्याला पोलीस स्टेशनचं जर काम असेल किंवा नगरपालिकेमध्ये काम असेल, म्हणजे प्रत्येक कामामध्ये आम्ही जनतेला विश्वासात घेऊन जनतेच्या पाठबळावरच, आम्ही जनतेच्या जोरावरच आम्ही ही निवडणूक लढवत आहोत.
गुंडूच्या कामाच्या नियोजनाच्या जोरावर राष्ट्रवादीच्या दोन्ही सीटा जनतेच्या मनातून ह्या ज्या उभारलेल्या आहेत त्यामुळे जनता त्यांचा विजय करणार आहे. गुंडू पाटलांनी बांधकाम कामगारांच्या माध्यमातून असू देत, दवाखान्याच्या माध्यमातून असू देत, विकास कामाचा जोरावर विकास कामाचा डोंगर रचलेला आहे. त्यामुळे जनतेच्या मनातून या विजयाच्या भावना दोन्ही सीटच्या येणार 100.
गडहिंग्लजच्या विकासासाठी गडहिंग्लज शहर हे कोल्हापूर जिल्ह्याच्या नकाशावर कसं येईल, महाराष्ट्राच्या नकाशावर कसं येईल, हेच मागणं आणि साहेब या मंत्रिमंडळात असल्यामुळं कोट्यावधीचा निधी गडहिंग्लज शहरासाठी येणार आहे.
वार्डात जवळजवळ 5.5 कोटीची कामं करून गुंडू पाटील हा घराघरामध्ये पोचलेला असा हा माणूस आहे. त्यामुळे तिथं कुणालाही असं मत नाही की गुंडू पाटलाला ओळखत नाही असं कोणी. त्यामुळे.
101%, 101%, त्यात काय शंका नाही. त्यांनी केलेली कामे हा विजयाचा पुरावा आहे.
जनगर्जना लाईव्हसाठी कॅमेरामॅन जयंत सय्यदसह प्रणव चौगुले, गडहिंग्लज.
प्रभाग क्रमांक 9 मधील लोकांची सेवा करायची संधी मला काळभैरव नक्कीच देईल.